अहिल्यानगरात पोलिसांची धडक कारवाई, 4 जनावरे वाचवली, 6,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. सोनई पोलीस ठाणे हद्दीत कत्तलीसाठी आणलेली 4 गोवंशीय जनावरे पोलिसांनी वाचवली आहेत. पोलिसांनी या कारवाईतून तब्बल 6,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये जनावरांसह पिकअप वाहनाचाही समावेश आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने सोनई पोलीस स्टेशन हद्दीतील बराटे वस्ती, घोडेगाव येथे छापा टाकला. यावेळी 2 आरोपी असिफ अतिक शेख, अविनाश मोहन बराटे यांना ताब्यात घेण्यात आले. या दोन्ही आरोपींवर महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम व प्राण्यांना निर्दयतेने वागवण्याच्या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सोनई पोलीस करीत आहेत. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.